सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 मधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे सपना शशिकांत गायकवाड या इच्छुक असून त्यांनी आपल्या भावना व कार्याचा लेखाजोखा मतदारांसमोर मांडला आहे. याबाबत त्यांनी म्हटलंय की आपल्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये माननीय आमदार जयंतरावजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय श्री संजय बजाज यांच्या सहकार्यानं गेली अनेक वर्ष महिला बचत गट व स्वयंरोजगार माध्यमातून गंगानगर व अष्टविनायक नगरमधील एकूण 20 गल्ल्यांमध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार कर्ज उपलब्ध करून दिलं आहे. समाजकार्य करत असताना अनेक अडचणी लक्षात आल्या की सहकारी बँक बचत गटांना बँकेचे कर्ज उपलब्ध करून देत आली, पण गंगानगर अष्टविनायक नगर 20 गल्ल्यांना महारवतन जमीन असल्या कारणानं त्यांना स्वतःच्या जमिनीवर वैयक्तिक लोन मिळत नाही. त्यामुळे जमीन या महारवतन असल्यानं त्यांना आजतागायत शासन दरबारी सातबारा दिला गेला नसून यापूर्वीचे नगरसेवक यांनी माननीय आमदार, खासदार व प्रशासक यांच्यासमोर हा प्रश्न उपस्थित न केल्यामुळं प्रशासकीय अधिकाऱ्यांची साथ मिळत नसल्यामुळं सामान्य नागरिकांचे अनेक प्रश्न प्रलंबित राहिले आहेत. यासाठी मी येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे उभी राहण्यास इच्छुक आहे. आज मी जे आजूबाजूला पाहतीये, बदलत चाललेला समाज, राजकीय सामाजिक परिवर्तन आणि त्यातल्या त्यात मी राहणारा परिसर गंगानगर व अष्टविनायक नगरमधील 52 एकर जमीन महारवतन जमीन आहे. या परिसराला पाहून माझ्या मनाला फार वेदना होतात. स्वातंत्र्य सैनिकांनी जय बलशाली भारताचं स्वप्न पाहिलं होतं, त्यासाठी मीही समाज यासाठी योगदान दिलं पाहिजे. गंगानगर अष्टविनायक नगर यासाठी मला तुमची साथ हवी आहे. समाजासाठी व मानवतेसाठी कल्याणासाठी निस्वार्थ मी झटत राहीन. माझे उद्दिष्ट महिला रोजगार व बचत गट सक्षम करण्यासाठी माझ्या आयुष्याचा संकल्प आहे आणि म्हणूनच मी त्याची सुरुवात माझ्या प्रभागापासून करणार आहे. माझ्या प्रभागासाठी माझ्या मनात वेगवेगळ्या संकल्पना, योजना आणि कार्यक्रम आहेत. उद्देश व पूर्ण स्वप्न घेऊन मला माझ्या प्रभागाला आगळा वेगळा आणि विकासानं परिपूर्ण आदर्श करायचा आहे. आता मी महिला बचत गटातून कर्ज व स्वयंरोजगारासाठी सांगितलेलं काम करत आहे, यापुढेही करत राहीन, पण कुठंतरी त्याला मर्यादा आहे. माझ्या या प्रयत्नाला शासन व प्रशासन आपली साथ लाभली तर माझ्या कार्यास हत्तीचं बळ येईल व येऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीसाठी आपण सर्वच जण सामोरे जात असताना तुमच्या माझ्यासह सर्वांची ही जबाबदारी असायला हवी की आपला प्रतिनिधी हा निष्कलंक आणि भ्रष्टाचार विरहित असावा. या प्रभागानं मला खूप प्रेम दिलं, खूप साथ दिली. या प्रभागाची मी कायम ऋणी राहीन आणि कायमस्वरूपी कार्यरत राहण्याचं पसंत करीन. प्रभागानं मला सर्व काही दिलं, या मातीचं ऋण फेडण्याची योग्य वेळ आता आली आहे असं मला वाटते.